अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला आज एक अकरा दिवसाचं स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्राचं कसं अनुष्ठान करायचं हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा. चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची म्हणजे दत्त महाराजांची सेवा करायची आहे आणि त्यामुळेच तुम्हाला मी आज तारक मंत्राचं अकरा दिवसाचं कसं अनुष्ठान करायचं ते सांगणार आहे. आणि ते तुम्ही चोवीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत करू शकता. चा ह्या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये करायचं आहे. गुरु गुरु दत्तगुरु दत्त जयंतीपर्यंत आपल्याला खूप लोक असे ता गुरुचरित्राचं पारायण करतात. ते थोडे त्याचे थोडे नियम कडक आहेत. कडक म्हणजे असं फारसे कडक नाही आहेत, पण काही लोकांना जमतं करायला, काही लोकांना जमत नाही. त्यांच्यासाठी हा साधा सोपा तारक मंत्राचा मी एक त्यांच्यासाठी मी साधी सोपी एक तारक मंत्राची सेवा सांगणार आहे अकरा दिवसाची. तुम्ही करून पहा, तुम्हाला असं नक्कीच लाभ भेटेल. <coughs> तब्येत थोडी ठीक नाही त्यामुळे आवाज थोडा येत नसेल क्लिअर, समजून घ्या. आपल्याला काय करायचं, अकरा दिवस स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं अकरा दिवसासाठी, म्हणजे ते म्हणजे चार नो चार चो चोवीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत. आता आता अनुष्ठान कसं करायचं, जसं काय म्हणजे जी काय पूजाविधी आहे, काय आहे नियम अटी, ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. आणि पूजाविधी अशी काही नाही, साधी सोपी पूजा करायची आहे. असं कुठला घट बसवायचं नाही किंवा असं काही वेगळंच काय करायचं नाही आहे. आंघोळ वगैरे झाली, आपण दररोज आंघोळ करतो, आंघोळ वगैरे झाली की आपली देवपूजा असते, आपलं घर स्वच्छ ठेवायचं, देवपूजा असते. देव देवपूजानंतर आपल्या मंदिरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असतेच, जे स्वामी भक्त आहे त्यांच्यामध्ये त्यांच्या घरामध्ये असेलच, ते असेल तर तिथं आपण स्वामींची पूजा करतो. आपलं जे मंदिर आहे ते बस बसायचं, आपल्याला हळद हळद कुंकू अगरबत्ती असं ते वाहायचं देवांना, फुलं वगैरे व्हायची, दिवा दिवा चालू ठेवायचा. आणि त्यानंतर आपल्याला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, असा हा पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, एक पाणी भरून घ्यायचं आहे हां त्या ग्लासमध्ये, तो पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे आणि तिथं आपल्या देवासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं, अक्षता, हळद कुंकू आणि एक फूल घ्या घ्यायचं हातामध्ये. आणि जी तुमची काही इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही तारक मंत्राचं अकरा दिवस अनुष्ठान करणार आहात दत्त जयंतीपर्यंत, स्वामी महाराजांना सांगायचं, स्वामी महाराज अशी अशी माझी इच्छा आहे, जी तुमचं अडचण आहे, मुलांचं शिक्षणासाठी म्हणा किंवा तुमच्या पैसे बाबतीत म्हणा, की तुमचं काही इच्छा असेल ती पूर्ण झाली नाही, तुमचं आरोग्य किंवा अजून काही बाकी जे तुमच्या इच्छा आहे त्या स्वामी महाराजांना सांगायच्या. आणि तुमचं नाव घ्यायचं, तुमचं गोत्र घ्यायचं, गोत्र बोलायचं आणि त्यानंतर ते पाणी खालची प्लेट म्हणजे तामण असतं, एक खाली प्लेट घ्यायची, त्या पाण्यात प्लेटमध्ये हे पाणी सोडायचं आणि परत दोन चम्मच पाणी होतं हातात घ्यायचं आणि ते हात आपला स्वच्छ पुसून घ्यायचा. ह्याला म्हणतात संकल्प करणे. असा आता सोपा संकल्प करायचा. संकल्पने सांगायचं की तुम्ही कशासाठी हे संकल्प करतात आणि किती दिवसासाठी तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात आणि किती वेळा तुम्ही तारक मंत्र बोलणार आहात, ते सगळं सांगायचं. म्हणजे अकरा दिवसासाठी अकरा, एकवीस दिवसासाठी किंवा अकरा दिवसामध्ये तुम्ही एकवीस तारक मंत्र बोलणार असेल किंवा अकरा दिवसामध्ये अकरा वेळाच बोलणार असेल, ते त्या अनुष्ठानामध्ये तुम्ही संकल्पामध्ये सगळं सांगायचं आहे आणि पाणी सोडून ते प्लेटमध्ये का सोडायचं. आणि ते जे आहे पाणी, जे पूजा झाल्यानंतर जे आपण फुलवर सोडलेलं आहे, जे पाणी असतं अनुष्ठान केलेलं, संकल्प केलेलं सॉरी, ते एखाद्या झाडाला कुंडीमध्ये घालायचं आपल्याला. ह्याला म्हणतात संकल्प करणं. आपला संकल्प झाल्यानंतर जो पाण्याचा ग्लास भरलेला आहे <clears throat> त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आणि tarak mantr बोलायला सुरुवात करायची. तर tarak mantr कोणता आहे? निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाटीशी नित्य आहे रे मना. हा स्वामी महाराजांचा tarak mantr आहे. हा एवढाच नाही आहे, खूप आहे अजून दोन आणि थोडे आहेत पॅरे, अजून थोडा बोलायचं आहे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला हा माहीत नसेल तर तुम्ही इन्स्टा म्हणजे गुगलवरून वगैरे डाउनलोड करून घ्यायचा, पी डी एफ भेटेल तुम्हाला. नसेल तर तुम्ही झेरॉक्स काढून घ्या आणि म्हणायला सुरुवात करा. पण जेव्हा हा तुम्ही tarak mantraचा अनुष्ठान करणार असाल, जेव्हा तुम्ही पूजेला बसणार आहात, tarak mantr पठण करायला बसणार आहात, जेव्हा हे तीर्थ बनतं, हे आपल्याला आहे ना, हे पाणी म्हणजे पाणी नसतं, आपण हे आपण जेव्हा घेतो ते पाणी असतं, पण जेव्हा tarak mantr झाल्यानंतर हे पाणी ना सिद्ध होतं, म्हणजे आपण हे तीर्थामध्ये रूपांतर होतं त्याचं, तीर्थ बनतं. हे एक प्रकारचं खरंच तो तीर्थ आहे हे. आणि अकरा वेळा आपल्याला tarak mantr बोलायचं आहे. त्यानंतर ते जे पा तीर्थ असतं, ज्याच्यासाठी तुम्ही हे म्हणजे संकल्प केला आहात, ज्या मुलांसाठी किंवा नवऱ्यांसाठी किंवा तुमच्या आईवडिलांसाठी, त्यांना प्यायला द्यायचं आणि तुम्ही स्वतः पण प्यायचं किंवा सगळ्यांना द्यायचं. जसं म्हणजे घरात कशासाठी घरासाठी केलं असेल तर सगळ्यांनी जर ते पिलं तरी चांगलं, जर असेल तर थोडे राहिलं थोडं तर घरामध्ये शिंपडू शकता, पण हे वाया वेस्ट करायचं नाही, पाणी ओतायचं नाही कुठं. आणि राहिलं जर तुम्हाला का पिला प्यायला जात नाही का राहिलंच तर ते तुम्ही झाडांना घालू शकता, पण कोणी तुळशीला वगैरे घालायचं, तुळशीला घालायचं नाही आहे. आणि हे अशा प्रकारे तुम्हाला अकरा दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे. पण हे अनुष्ठान करताना तुम्हाला काही नियम आहेत. ते नियम म्हणजे काय, नॉनव्हेज खायचं नाही अकरा दिवस, प्लस म्हणजे वादविवाद घरात टाळायचे आहेत. आणि हे आपण जेव्हा अनुष्ठान करायला बसतो तेव्हा आपली चिडचिड होते थोडी, म्हणजे आपलं मन लागत नाही. जेव्हा आपण म्हणतो अकरा वेळा बसतो tarak mantr बोलायला, तर काही वेळानं काय होतं आपल्या डोक्यात ना मनात काही ना काही विचार चालू असतात, असं तसं काय ना काय, हे तर होईल का किंवा न होईल का, असं बरेच काही विचार चालू असतात. पण त्या विचारांचं तुम्ही लक्ष देऊ नका. विचार येतात येऊ द्यात, तुम्ही फक्त tarak mantr tarak mantr म्हणायला चालू करा आणि स्वामी महाराज महाराजांच्या फोटोकडे आपलं लक्ष असू दे. आणि tarak mantr करताना आपला फोन जवळ ठेवू नका, कारण काही वेळा काय होतं की आपला फोन वाजतो किंवा मॅसेज येतो, आपलं जर लक्ष असतं, त्यामुळे फोन जवळ ठेवू नका. आणि तुमच्या घरामध्ये <clears throat> वातावरण तर शांत पाहिजे. जेव्हा तुम्ही tarak mantr म्हणणार असाल, तुमचं सगळं लक्ष त्या tarak mantraकडे हवं. किंवा कोण ना कोण मम्मी <clears throat> मुलं असतात घरात, मम्मी मम्मी म्हणून आवाज राहतात किंवा गोंधळ असतो काय असतं, तेव्हा तुम्हाला टाईम भेटेल. जेव्हा असं वाटतं की हा आता हा टाईम ठीक आहे पूजा करण्यासाठी किंवा tarak mantraसाठी, तेव्हा तुम्ही ते पठण करायला बसा. आणि असे काही कडक असे फारसे नियम नाही आहेत. तुम्ही मासिक पाळीमध्ये एवढं करू नका. आणि जर तुमचं काही चार पाच दिवस केला आणि परत जर तुमचं स्किप झालं, तुम्ही पुढे कंटिन्यू करा. एक ते अकरापर्यंत केलं तर पुढे चालतं, किंवा तुम्ही जर पुढे केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही दत्तजयंती पण करणार आहात तर ते कंटिन्यू करा, म्हणजे चोवीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत दत्त महाराजांना संकल्पने सांगा, दत्त महाराज तुमची जयंती येते आणि तुमच्या जयंती जयंतीला अनुसरून मी हे पा अनुष्ठान करत आहे. जी माझी काही इच्छा आहे ती होऊ दे पूर्ण, तुमचा आशीर्वाद मला लाभू दे. जे तुमचे काय प्रॉब्लेम आहे ते सांगा, तुम्हाला दत्त महाराज त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढते, स्वामी महाराज तुम्हाला त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढते. एकदा जी गोष्ट करणार ना तुम्ही ती मनोभावेने श्रद्धेने करा, उगाच करायचं म्हणून करू नका. श्रद्धा, आपल्या मनात विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, जर असेल तर ते होणार. आणि ते करताना पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार करा, हां असं केलं तसं होतं का, असं नका करू. पॉझिटिव्ह विचार करा आणि त्या विचाराने तुम्ही ते अनुष्ठान करा आणि तुम्ही बघा तुम्हाला नक्की त्याचं फळ भेटेलच. का तारक मंत्रामध्ये जी सेवा, तारक मंत्रामध्ये जी ऊर्जा आहे ना ते कशातच नाही आहे. आणि खूप लाखो करोडो लोकांना ह्याचा फरक जाणवला आहे. खूप म्हणजे फरक म्हणजे लाखो करोड लोकांना याचा अनुभव आलेला आहे. खूप म्हणजे खूप अनुभव आहेत. स्वतः मला पण अनु-, अनुभव आले, मी व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, ते तुम्ही ते व्हिडिओ पण पाहू शकता तारक मंत्राचे. आणि तारक मंत्रामध्ये जर तुम्हाला कोणता म्हणजे आजार असेल किंवा काही होत असेल, जे म्हणजे जुनं दुखणं म्हणा किंवा काही म्हणा काही, तर तुम्ही तारक मंत्राचं पाणी करून पिऊ शकता. म्हणजे ते पाणी म्हणजे तीर्थ पिऊ शकता, त्यामुळे तुमचा खूप फायदा होईल, तुम्हाला खूप असा आराम भेटेल. tarak mantr खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा tarak mantr आहे. आणि असं कठीण पण नाही आहे की, की ज्या संस्कृतीमध्ये शब्द आहेत किंवा असं काय किंवा असं काहीच नाही. साधा सोपा tarak mantr आहे. दहा बारा ओळीचा tarak mantr आहे. तो तुम्हाला फक्त अकरा वेळा म्हणायचा आहे. अकरा दिवस अकरा वेळा म्हणा किंवा अकरा दिवस एकवीस वेळा म्हणा, पण तो म्हणा खूप. आणि तुम्हाला जर पाठ नसेल तर तुम्ही एका पेजवरती मोबाईलमध्ये एका पेजमध्ये लिहून घ्या किंवा झेरॉक्स काढा आणि ते म्हणू शकता. असं केलं नाही तुम्ही मोबाईलमध्ये आहे, सकाळ सकाळ उठल्यानंतर रोज tarak mantr ऐका, सकाळ संध्याकाळी होता ना tarak mantr, किंवा श्री स्वामी समर्थ जप करा. दत्तजयंती येते आणि कोणती ना कोणती तुम्ही सेवा, कारण दत्तजयंतीच्या अगोदरचे जे नंतरचे दिवस आहे, म्हणजे दत्तजयंतीच्या अगोदरचे काही दिवस आणि नंतरचे काही दिवस हे पूर्ण ऊर्जेने भरलेले असतात आणि ह्या ह्या दिवसामध्ये केलेली सेवा कोणतीही वाया जाणार नाही. त्यामुळे छोटी किंवा मोठी कोणती सेवा असू दे, तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला ह्याचा खरंच खूप लाभ होईल. आणि महाराजांनी खूप काही दिलेलं आहे आपल्याला, उलट आम्ही त्यांच्या आम्हीच त्यांना खूप काही द्यायला पाहिजे. आपण काय देणार, फक्त सेवा करणार बस. आम्ही सेवेकरी आहोत आणि आपण फक्त आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. ही सेवा करून पहा, तुम्हाला खरंच याचा खूप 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 फायदा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.